नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. जामनेर नगरपरिषद निकालात 23 भारतीय जनता पक्ष तर 4 राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवारांचा विजय. जामनेर नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने 4 जागांवर विजय मिळवत आपली उपस्थिती नोंदविली आहे. या यशानंतर जामनेर शहरात कार्यकर्ते व समर्थकांकडून जोरदार जल्लोष करण्यात आला. या जल्लोषात जावेद मुल्लाजी आणि दिलीप खोडपे हे प्रमुख नेते कार्यकर्त्यांमध्ये सहभागी झाले होते. दोघांनीही शहरातील नागरिकांचे व मतदारांचे मनःपूर्वक आभार मानत जनतेचा विश्वास पात्र ठरवण्याचा निर्धार व्यक्त केला. हा विजय जनतेचा आहे. जामनेरच्या विकासासाठी आणि जनतेच्या प्रश्नांसाठी आम्ही अधिक ताकदीने काम करू, असे मत यावेळी नेत्यांकडून व्यक्त करण्यात आले. नगरपरिषदेत संख्याबळ मर्यादित असले तरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा आवाज ठामपणे मांडला जाईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. निवडणूक निकालानंतरचा हा जल्लोष जामनेरच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर.